नमस्कार मित्रांनो, बॉम्बे उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यामध्ये रीट याचिका क्रमांक 10791/2025 आणि इतर, याचिकाकर्ते आहेत वंदना आबासाहेब सरवाडे व इतर आणि प्रतिवादी आहे महाराष्ट्र राज्य प्रमुख सचिवामार्फत व इतर. दिनांक 4/9/2025ची पोस्ट मान्य श्री मनीष पितळे न्यायमूर्ती आणि YG Khobragade यांच्याकडून न्यायालयाचा आदेश. 1. या सर्व याचिका जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांनी दाखल केल्या आहेत. या याचिकामधील सर्व याचिकाकर्ते विविध जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये कार्यरत आहेत आणि दिनांक 21/8/2025 व 22/8/2025 रोजी काढलेल्या बदली आदेशांना आव्हान देत आहेत. 2. याचिकाकर्त्यांचे मुख्य म्हणणे आहे की त्यांना शासन निर्णय दिनांक 18/6/2024मधील दाम्पत्य सवलत धोरण कपल कन्व्हेन्शियन्स पॉलिसी नुसार विशेष प्रवर्ग 2 मध्ये समाविष्ट व्हायचा हक्क आहे, कलम 1.9 व कलम 4.3 प्रमाणे. 3. शासन निर्णयातील कलम 5.6नुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्या दरवर्षी 1 मे ते 31 मे या कालावधीत होणे अपेक्षित आहे. याचिकाकर्त्याच्या बाबतीत बदली आदेश 21 व 22 ऑगस्ट 2025 रोजी काढण्यात आले, म्हणजेच 31 मे नंतर. 4. बदली आदेशात कोणतेही विशेष कारण नोंदवले नाही जे अशा मध्यंतरातील बदलीस कारणीभूत ठरेल. त्यामुळे न्यायालयाने प्राथमिकदृष्ट्या याचिकाकर्त्याचा मुद्दा ग्राह्य धरून स्टेटस को मौजूदा स्थिती कायम ठेवण्याचा आदेश दिला आहे. 5. न्यायालयाने नमूद केले की अशाच प्रकारच्या प्रकरणात मुंबई खंडपीठाने स्टेटस को दिलेला आहे आणि याचिका प्रलंबित आहेत. 6. राज्य पक्षाने असे प्रतिपादन केले आहे की शासन निर्णयातील कलम 5.10मध्ये तक्रार निवारण यंत्रणा उपलब्ध असल्याने या याचिका ग्राह्य धरू नये. मात्र न्यायालयाने सांगितले की हा मुद्दा राज्याने प्रतिज्ञापत्र दाखल केल्यानंतर विचारात घेतला जाईल. 7. त्यामुळे नोटीस काढण्यात आली आहे व पुढील सुनावणी दिनांक 3 ऑक्टोबर 2025 निश्चित केली आहे. तोपर्यंत याचिकाकर्त्याच्या संदर्भात विद्यमान स्थिती स्टेटस को कायम राहील. अशा प्रकारची महत्त्वाची बातमी बदली संदर्भातील आहे.